मी मी कुलदैवत ज्योतिबा महालक्ष्मी स्वामी समर्थ महाराज सर्वांच्या आशीर्वादाने अखंड छत्रपती संभाजी महाराज छत्रपती शाहू महाराज सरसेनापती प्रतापराव भुजर महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर आंबेडकर अहिल्यादी वळकर अण्णाभाऊ साठे यांना देशाचे संरक्षण सर्व आजी माझे सैनिक अन्नदान बळीराजा सीमा भागातील सर्व माझे मराठी बांधव यांना मानवंदना करून ज्यातपणे माझे श्रद्धास्थान देवेंद्रजी फडणवीस साहेब एकनाथजी साहेब रवींद्र चव्हाण साहेब हरमोहन पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने आणि माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्व ज्येष्ठ माता भगिनी व तरुण बंधू व सर्वांना वंदन करून मी शिवाजी रुक्मिणी छट्टूपा पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची व एकात्मता उन्नीत राखील आणि आता जे कर्तृ यातिक आहे ते निष्ठापूर पार पाडेल जय हिंद जय महाराष्ट्र जय चंद्र श्री सचिन पाटील आणि त्यानंतर श्री